डॉक्टर बी एस भोसले आरोग्यरत्न पुरस्कारानं सन्मानित. होमिओपॅथीतील चोवीस वर्षांचा कार्यकाळ, हजारो रुग्णांना उपचार दिले. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते आरोग्यरत्न पुरस्कार. आशा होमिओपॅथीचे संचालक डॉक्टर बी एस भोसले यांना आरोग्यरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. होमिओपॅथी क्षेत्रात चोवीस वर्षांहून अधिक काळ समर्पित सेवा देणाऱ्या डॉक्टर भोसले यांनी महाराष्ट्रासह आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं नाव प्रस्थापित केलंय. डॉक्टर भोसले यांनी मुंबई, पुणे, कोल्हापूर, चिपळूण, सांगोला, गडहिंग्लज सारख्या ठिकाणी आपल्या क्लिनिक स्थापन करून हजारो रुग्णांना उपचार दिलेत. त्यांचा प्रभाव भारताच्या सीमेपलीकडेही पोहोचला असून आंतरराष्ट्रीय स्तरावर ऑनलाईन सल्लामसलत आणि उपचार प्रदान केले आहेत. कर्करोग, मतिमंद, गतिमंद आणि असाध्य आजारांवरील मोफत शिबिरांच्या आयोजनातून त्यांनी मानवतेला समर्पित योगदान दिलंय. याशिवाय होमिओपॅथीच्या विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सेमिनार आणि कार्यशाळा आयोजित करून ज्ञानाचे दीपस्तंभ म्हणून त्यांनी ओळख निर्माण केली आहे. त्यांचे The Process: Understanding the Man in Miasm हे पुस्तक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असून होमिओपॅथी आणि अध्यात्माच्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देते. हा सन्मान सोहळा साईदिशा फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. पुरस्कार राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, सयाजी शिंदे, पार्श्वगायक सुरेश वाडकर, गायिका वैशाली सामंत आणि शंकर महादेवन यांना नटसम्राट बालगंधर्व पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमात साईदिशा फाउंडेशनचे अध्यक्ष दत्तात्रय माने आणि माजी आमदार श्रीकांत देशपांडे उपस्थित होते. डॉक्टर बी एस भोसले यांच्या मानवतावादी आणि वैद्यकीय सेवेला दिलेला हा सन्मान समाजातील त्यांच्या योगदानाची पोचपावती आहे.